<गेखे> काय हो आता दौऱ्या संदर्भात बी आणि आता जो प्रामुख्यानं मुद्दा उपस्थित झाला जल व्यवस्थापनाचा कार्यक्रम झाला पण मात्र शेतकऱ्याचं जे दोन दोन वर्षापासून अनुदान थकीत आहे लाखो शेतकरी या आंदोलनापासून अनुदानापासून वंचित आहेत सरकार मंत्री म्हणून या संदर्भात काय तुमचं हे असणार प्रामुख्यानं धाराशिव आणि सोलापूर आ, तीस आ का हा तीस तारीख आणि एक तारखेचा दौरा आहे आणि दोन दिवस भरगच्चा कार्यक्रम आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी आणि आमच्या पदाधिकाऱ्यांनी ठेवलेले आहे आणि पालकमंत्री झाल्यानंतर सर्वसामान्य जनतेला माझ्याकडनं फार मोठ्या अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करतो आहे आज ह्या जीवल जेवण कार्यक्रमाच्या पंधरवाड्याच्या निमित्तानं अतिशय चांगला उपक्रम आमच्या थोरात साहेबांनी ह्या ठिकाणी केला आहे आणि चांगला प्रतिसाद सर्वसामान्य जनतेकडून त्याला मिळालं आहे पाणी थेंब पाणी वाचवून ही काळाची गरज आहे त्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुका स्तरावर आमच्या अधिकारी अशा चांगले कार्यक्रम राबवून जनजागृती करण्याचा प्रयत्न करतात त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो धाराशिव जिल्हा हा मा मागासलेला आहे जिल्हा असं सगळ्या लोकप्रतिनिधींचं मत आहे आणि फार कमी प्रमाणामध्ये या पाणी ह्या जिल्ह्याला उपलब्ध होतं असंही त्यांचं मत आहे आणि त्या माध्यमातून सगळ्या लोकप्रतिनिधींनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत पालकमंत्री म्हणून आणि राज्याचा मंत्री म्हणून निश्चितपणे ह्या जिल्ह्याला कसं जास्तीत जास्त पाण्याच्या बाबतीत आम्हाला सुभ करता येईल ह्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेन तुम्ही म्हणालात त्यानुसार शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आता उद्या डी पी सीची बैठक आहे आणि त्या बैठकीच्या माध्यमातून अनेक प्रश्न निकाली काढण्यासाठी मी प्रयत्न करतो आहे ह्या जिल्ह्याचं नेतृत्व करत असताना किंवा काम करत असताना सर्व प्रशासक अधिकारी आणि सगळ्या लोकप्रतिनिधींची मला सहकार्य हे अपेक्षित आहे त्या माध्यमातून त्याचं जर सहकार्य मिळालं तर मी भविष्यामध्ये या जिल्हा हो हो कसा वेगवान होईल आणि चांगला होईल आणि पुढे कसा नेता येईल यासाठी मी सर्वांच्या सा, साक्षीनं प्रयत्न सर विकास निधी अडवल्याचं प्रश्न खरं तर खूप गंभीर आहे यावर सध्या ठीक आहे तो नेमकं कुणी अडवला आणि कामं कधी प्रत्येक त्या बाबतीत आता उद्या डी पी सीची बैठक आहे त्या बैठकीच्या माध्यमातून होतील परंतु एक मी आश्वासन तुम्हाला देतो की या डी पी सीच्या निधीचा विनियोग योग्यच प्रकारे केला जाईल एकही रुपया निधी हा लॅब्स होणार नाही तसं वचन मला माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिले आहेत त्यामुळे त्या बाबतीत तुम्ही निश्चित एसटी शेवटचा प्रश्न एसटीच्या तोट्या तो तो संदर्भात व्हाईट पेपर निघणार आहे तशा सूचना पण आपण दिलेल्या आहेत